रायगड जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का. जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष अशरफ शेख काजी यांचा कार्यकर्त्यांसह वंचित आघाडीत जाहीर प्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीची जोरदार मोर्चे बांधणी होताना दिसत असून भाजप रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफ शेख काजी यांनी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला आहे. वंचितकडून रायगड मतदारसंघात लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण या विजयी होण्याचे संकेत दिसत असून वंचित पक्षाकडे वारे वाहू लागल्याचे पाहावयास मिळते. बीजेपी कार्यकर्ते साहिल पोरे, मुजेर देशमुख यांसह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.